नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. काल पुण्यात एक कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने काही भाषणं झाली. कोण कोणत्या कार्यक्रमाला जावं याविषयी माझ्या मनात कोणताही आक्षेप नाही, काही नाही. प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. भारताचे रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी, नितीन रोडकरी हे पुण्यातल्या एका कार्यक्रमात सहभागी व्हायला गेले. मी या विषयावर गडकरींच्या वरती प्रेम आहे म्हणून बोलतोय, गडकरींच्या पक्षासाठी म्हणजे भारतीय जनता पक्षासाठी काम केलं आहे म्हणून बोलतोय. गडकरींच्या भाषणाच्या अंशांना बघितल्यावर म्हणजे मला भाष्य कोणतंही करायचं नाहीये. गडकरी चूक बोलले का, बरोबर बोलले का, काय बोलले याविषयी चकार शब्दांनी मला भाष्य करायचं नाहीये. मला फक्त ठळक तीन मुद्दे तुमच्या समोर ठेवायचे आहेत. गडकरी ज्या व्यक्तीच्या शुभेच्छा देण्यासाठी पुण्यात गेले होते, म्हणजे ते मराठा महासंघाचे नेते खेडकर, या खेडकरांच्या पंचाहत्तरी निमित्त शुभेच्छा द्यायला मोकळं मन ठेवून नितीन गडकरी व्यासपीठावर गेले. आता गडकरी, मी आणि माझ्यासारखे कित्येक या सगळ्यांना ज्या पुस्तकावर रोष वाटतो ते पुस्तकाचं पान तुम्हाला मी दाखवतोय आणि आता या पुस्तकातील काही उतारे वाचून दाखवतोय. जरा ते उतारे नीट ऐका. हिटलरशाहीप्रमाणे मराठा व बहुजनांच्या मनावर ब्राह्मण हाच एकमेव शत्रू व तो नेस्तनाबूत करणे हाच आमचा संकल्प, ही प्रतिज्ञा कोरावी लागेल. अशा प्रशिक्षित आक्रमक समूहाचे नेतृत्व मराठा समाजाने करून भारतभर प्रत्येक शहरात गावागावात ब्राह्मण वस्त्या सरसगट नेस्तनाबूत कराव्या लागतील. सर्वच ब्राह्मण पुरुष कापून वा जाळून मारावेच लागतील. ही दंगल केवळ व केवळ ब्राह्मण पुरुषाविरोधात राबविल्या जाईल. त्याच सज्जन, दुर्जन, बालक, म्हातारा, समाजवादी, देशस्थ, कोकणस्थ, मराठी, अमराठी असा कोणताही भेदभाव केला जाऊ नये. महाराष्ट्रासह भारत देश निब्राह्मणी करावा लागेल. त्याशिवाय भारताला व बहुजनांना भवितव्य नाही.
मराठा समाजानेच अशा दंगलीचे नेतृत्व केल्यास इतर समाजही त्या सर्व त्यांना सर्वच सहभाग देईल. ते सामाजिक व कायदेशीर मराठा कर्तव्य आहे. बोला मराठा तरुणांनो, या शिवकार्यास तयार आहात का? हेच खरे शिवप्रेम, हेच सत्य शिवकार्य. चित्पावन पुरुष व काही स्त्रिया भारतात आल्या. ते Egypt, Iraq, Iran, Afghanistan, Khyber खिंडी मार्गे आले. तसेच काही समुद्रमार्गे आले. तिकडचे वातावरण अत्यंत थंड असते, त्यामुळे तिकडचे पुरुष मुळातच थंड रक्ताचे असतात. रक्तच थंड असल्यामुळे त्यातील बहुतांश पुरुष शारीरिकदृष्ट्या नपुंसक असतात. या उलट तिकडच्या स्त्रिया अत्यंत कामुक व मदमस्त असतात. हे चित्पावन ब्राह्मणांचे झाले. त्यात ग्रीकवरून भारतापर्यंत येताना त्यांच्यासोबत अलीकडच्या थोड्या उष्ण भागातील इराण, इराकमधील काही संकरित ब्राह्मण पुरुष आले. ते थोडे उष्णकटिबंधातील असल्यामुळे माणसात होते. तरीही स्त्रियांना समाधानी करण्यास ते कमी पडत असत. पाच हजार वर्षापूर्वी अन्न, कपडा, सुरक्षितता, आधार यासाठी चित्पावन कोकणस्थ ब्राह्मणांच्या पूर्वजांनी शिववंशीय भारतीयांना पटविण्यासाठी स्त्रियांचा वापर केला. भारतातही चित्पावन कोकणस्थ ब्राह्मणांच्या स्त्रिया अनेक प्रकारात सहजपणे वापरल्या जातात. ब्राह्मण स्त्रिया प्रजोत्पादनापेक्षा शारीरिक लैंगिक गरजेला जास्त महत्त्व देतात. तसेच सर्वच ब्राह्मण स्त्रियांना ऋतुकाळात पुरुष संबंध ठेवणे अवघड असते. याच मानसिक विकृतीतून ब्राह्मण पुरुष सतत दारू पिऊन नशेत असतात. यातूनच विकृत लिखाण करणे, वेड्या वाकड्या टीव्ही सिरियल्स काढणे, चित्रपटात अनैतिक संबंध दाखविणे, एकाची बायको दुसरीचा नवरा, तिसरीचा जावाई, चौथीची सून अशा अनैतिक संबंधांना प्रतिष्ठा देणे असे विकृत काम कलेच्या नावाखाली करत असतात. बहुजन भांडवलदार चित्पावन स्त्रियांच्यावर भाळून पैसा उधळतात. हे उतारे ऐकल्यानंतर तुम्हाला आता या पुस्तकाची उर्वरित पानं दाखवतोय, ज्यात पावला पावलावर अशा स्वरूपाचा मजकूर भरलेला आहे. बरं, हे पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर लेखकाची भूमिका बदलली आहे का? असं अजिबात नाही. मग गडकरी त्या सभेला उपस्थित राहतात आणि मनमुरादपणे लेखकाचं कौतुक करतात. जरा गडकरींच्या भाषणातील अंश तुम्हाला मी दाखवतो, बघा.
Khedekar साहेबांच्या बाबतीमध्ये एक डिपार्टमेंटमध्ये त्यांच्यावर प्रेम करणारा वर्ग होता आणि एक त्यांच्या विरोधात सातत्याने तक्रार करणारा वर्ग होता. बोलताना साहेब एक काम करणारे गृहस्थ आहेत, थोडा काम करताना मदत करतात, थोडा आउट ऑफ वे काम करतात, पण त्यांचा उद्देश वाईट नाही. मी म्हणलं काय इन्क्वायरी फेन्क्वायरी बाजूला ठेवा.
आणि मी त्यांच्या मागे तेव्हापासून खंबीरपणे उभा राहिलो. आणि ते रिटायर्ड होण्याच्या आधी मला आठवत नाही, पण तीन चार फाईल सगळ्या इन्क्वायरीच्या ओव्हररूल करून मी त्या पूर्ण त्या इन्क्वायऱ्या खतम केल्या. पस्तीस फाईल होत्या. याचं एकमेव कारण असं होतं की ते अतिशय उत्तम, कार्यक्षम आणि ट्रान्सपरंट अधिकारी होते आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयामागे वाईट उद्देश नव्हता. एखाद्या वेळी मी म्हणतो कायदा एकदा नाही हजारदा तोडू, पण तो तोडण्यामागे गरीब माणसाचं हित असेल, कोणाचा चांगल्या गरीब माणसाला उभं करण्याकरता प्रयत्न असतील तर ते चूक नाही. आणि त्यामुळे एक उत्तम प्रशासक, एक उत्तम अधिकारी, कार्यक्षम अधिकारी, आणि म्हणून अतिशय प्रॅक्टिकल अप्रोच घेऊन त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागात काम केलं, त्याचा मी साक्षीदार होतो. आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल निश्चितपणे माझ्या मनात पण ही त्यांच्यामधला गुण होता. त्यामुळे एक उत्तम अधिकारी म्हणून त्यांचा परिचय आपल्या सगळ्यांना नसेल, पण मी तो बांधकाम विभागात बघितला. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी होती ती म्हणजे समाजाबद्दलची आत्मीयता, जबाबदारी, संवेदनशीलता आणि समाजाच्या विकासाची तळमळ.
बघितले? मला काही भाष्य करायचं नाहीये, असं का विचारायचं नाहीये, का केलं विचारायचं नाही, काही नाही. पहिल्यांदा तुम्हाला मी ऐकवले पुस्तकातले उतारे, त्या व्यक्तीचा अमृत महोत्सव, गडकरींचं भाषण, याच्या पलीकडं अजून काही मला बोलायचं नाहीये. आता अजून एक भाषणाचा तुकडा मला तुम्हाला ऐकवायचा आहे. Nitin Gadkari जेव्हा या कार्यक्रमाला आगमन करत होते, येत होते, तेव्हाचा हा प्रसंग आहे. न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील त्यावेळी बोलत होते. जरा आपण बी जी कोळसे पाटलांचं भाषण ऐकूया.
तुम्ही आल्यावर माझं भाषण बंद करायचं ठरलेलं आहे, परंतु तुम्हाला विनंती करतो की असला खोटारडा पंतप्रधान आमच्या डोक्यावर बसवण्यापेक्षा तुम्ही ती गादी का घेत नाही? कारण तुमच्या बोलण्यातून तरी तुम्ही आम्हाला सर्व समावेशक दिसता. आणि तुम्ही जर सगळा इतिहास बघितला तर एकही ब्राह्मण सर्वसमावेशक नेता झालेला नाही. सर्वसमावेशक तुम्हाला संधी आहे, तुम्ही होऊ शकता पंतप्रधान. तर तुम्हाला मी सुयश सुयश तुम्हाला मी सुयश चिंतितो आणि कबूल केल्याप्रमाणे मी माझं स्टेज भाषण सोडून देतो.
ऐकलं? मला एवढंच सांगायचंय की जातीयवादी भूमिका घेऊन याच बी जी कोळसे पाटलांनी याआधी बऱ्याच टीका केलेल्या आहेत. माझ्यासारख्या अनेक मूर्खांनी या विषयावर भाष्य केलेलं आहे. अनेक मूर्खांनी म्हणतोय, मी मूर्ख आहे, त्यांच्यावर बोलणारे अनेक मूर्ख असतील म्हणून अनेक भाष्य केलेलं आहे.
आता या भाष्यानंतर कोळसे पाटलांनी महाराष्ट्रात भाजपच्या पराभवासाठी प्रयत्न केलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात सहभागी असलेले रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी त्या कार्यक्रमाला हजर होते. देशाच्या पंतप्रधानाला खोटारडा पंतप्रधान म्हणून कोळसे पाटील बोलत होते. कदाचित गडकरींना हे पटलेलं नसेल, त्यांना मान्यही नसेल, कदाचित ते कशाला उत्तर द्यायचं, नादाला लागायचं म्हणून ते बोलले नसतील, कारण गडकरींचा स्वभाव अशा माणसांच्या नादाला लागण्याचा नाही आहे, त्यामुळे ते बोललेले नसतील. बाकी तीन मुद्दे मांडून झालेत आणि मला काय म्हणायचंय ते तुमच्या माझ्या मौनातून लक्षात आलं असेल, म्हणजे पुढच्या विषयात मौन आहे त्या मौनातून लक्षात आलं असेल. आणि या व्हिडिओ नंतर मागच्या वेळेस सारखी अजून एक नोटीस येण्याची मी प्रतीक्षा करतोय. नमस्कार.